पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात चोरडिया परिवाराच्या असणाऱ्या आनंद नागरी सहकारी पतसंस्थेत शिरूरकरांसह शेजारील श्रीगोंदा व पारनेर तालुक्यातील लोकांनी मोठ्या विश्वासाने ठेवी व इतर आर्थिक व्यवहार केले होते. मात्र चेअरमन अभय चोरडिया, त्यांचे बंधू व शिरूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती व पतसंस्थेचे संचालक प्रवीण चोरडिया आदींनी सुमारे 27 कोटी रुपयांचा अपहार केला होता. काही महिन्यापूर्वी त्यांच्यावर शिरूर पोलिसात गुन्हे दाखल झाले होते. तेव्हापासून हे लोक फरार असून त्यांच्या शोधासाठी शिरूर शहरात या बंधूंच्या फोटोसह फलक लावलेले आहेत. मात्र ते मिळून येत नसल्याने गोरगरिबांचे कोट्यवधी रुपये परत मिळण्याच्या अपेक्षांचा भंग होत आहे. सध्या या पतसंस्थेवर सहकार विभागामार्फत प्रशासक कार्यरत असून यात सहकार अधिकारी दीपक वराळ, उपलेखा परीक्षक विनायक खेडकर व ठेवीदार प्रतिनिधी सुभाष जैन होते. सभेच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सभासद साहेबराव देशमुख हे होते. या सभेला बहुसंख्येने पीडित सभासद हजर होते. या सर्वांनी अनेक प्रश्नांचा भडीमार करत प्रशासकीय समितीला अनेक ठराव मंजूर करण्यास भाग पाडले. यावेळी प्रशासक प्रतिनिधी तसेच उपस्थितांशी संवाद साधत याबाबत अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूयात.
जे संचालक मंडळात 2-2 लाख रुपये टाकले ना, ते चणे फुटाणे त्यांच्यासाठी, चणे फुटाणे त्यांच्यासाठी 2 लाख रुपये.
हा, नाही, बरोबर आहे.
त्यांच्या डोक्यावरचा भार संपला.
पटत नाही.
ते म्हणतात आम्ही क्लिअर केलेले आमचे सगळे प्रॉपर्टीवरचे चेक काढून टाक.
पण सर, असा एक नियम आहे ना की संस्थेमध्ये कोणताही गैरव्यवहार झाला, आर्थिक व्यवहार, तर जेवढे डायरेक्टर्स त्या पिरियडमध्ये आहेत ते सगळे त्या गोष्टीला जबाबदार आहेत असा नियम आहे ना.
त्याला पूर्ण संचालक
मग त्यांना ते सगळ्यांना टाका ना सर त्यावर.
ते 2 लाखाची जबाबदारी दिली.
27 कोटीमध्ये फक्त 2 लाख.
तसं नियम आहे ना सर.
कोणतं चित्र
मग त्यांनी सही करू दे किंवा न करू दे, ते जबाबदार आहेत ना सर.
हँग करताय, तिथं पॅक करताय त्यांना. 2 लाखाचं 3 लाखाचं कर्ज असेल त्याच्या जामीनदाराला तुम्ही तुम्ही ती बँक खाते लॉक केली आणि इकडं संचालक सगळे मोकाट फिरले. जे जबाबदार होते, सगळ्यात पहिली मुख्य जबाबदार संचालक, चेअरमन नंतर.
डायरेक्टर्स आहे तेच मूळ तेच आहे ना सर. तसं नियमच आहे ना सर. 100 रुपये स्टॅम्पवर सह्या घेतात ना सर.
सारखं म्हणजे ते आता ठीक आहे आता.
हा आपल्या मिटिंगचा विषय नाहीये, संचालकाचा रोल काय आहे किंवा काय. XYZ मग आता
रिपोर्टमध्ये सांगितले की यांनी दोषी आहेत.
दोषी.
हा, दाखवले.
त्यांचा कसं काय दाखवलं?
FIR दाखल नाही केली याच्यावर. सोडून दिले सगळ्यांना. त्याच्या रिपोर्टमध्ये आहे ते.
त्यांच्या अहवालामध्ये आहे ना.
अहवालामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे FIR.
आणि या रिपोर्टमध्ये काय झालंय, गरीब लोक आहेत ना संचालक, याच्यावर तुम्ही लायबिलिटी लावली आणि जे पैशावाले त्यांना निर्दोष सोडले त्या रिपोर्टमध्ये. आता तुम्ही वाचून दाखवली झिरो झिरो लावले म्हणा.
म्हणजे पूर्ण नाही येला, तुम्ही फक्त आता ते आकडे वाचून दाखवले तुम्हाला.
आपण काही लोकांना शून्य दाखवली ना.
आहे ना.
आणि मग ते गरीब आहे ना, त्यांना तुम्ही लायबिलिटी लावली आणि मोठमोठे सोडून टाकले याच्यामधून.
मी नाही हो.
ह्या कॅश विड्रॉल मध्ये 1 कोटी 50 लाख, 55 लाख, 60 लाख कॅश विड्रॉल बँकेतून कशा गेल्या?
व्हाउचर व्हाउचरच आहे.
कॅश मध्ये गेल्या.
कॅशमध्ये व्हाउचरवर सह्या आहेत त्या.
आणि ते बी त्याच्यात हा प्रवीण चोरडिया स्वतः येऊन तिथं अधिकार वापरायचा, त्या खुर्चीवर चेअरमनच्या बसायचा, मॅनेजरच्या खुर्चीवर कसा बसायचा?
हो, सगळे कॅश घेऊन जायचं.
मालक असल्यावानी कसा वागायचा? याचे कॅश विड्रॉलचे व्हाउचर आहेत जवळजवळ 200च्या वरती, एवढी मोठी फाईल.
200 नाही, 700च्या वरती आहे.
आणि
संचालक नंतर आहेत.
कॅश विड्रॉल आता ऑडिट रिपोर्ट मध्ये आलंच असेल ना?
ठीक आहे.
सर, शिरूर शहरामध्ये जे आनंद नागरिक सहकारी पतसंस्था आहे त्याचा जो अपहार झालाय 27 कोटींचा, त्या संदर्भात या सर्व संचालक म्हणजे आता जे नव्याने जे काही सभासद होते, त्यांनी जी आता बॉडी स्थापन केली आणि एक वार्षिक सर्वसाधारण सभा झाली, तर याच्यामध्ये अनेक लोक चिडलेले आहेत, त्यांचे पैसे मिळत नाहीत, तर बरेच ठराव झाले. ठराव काय काय झाले?
सहकार कायद्यानुसार 30 सप्टेंबर पूर्वी प्रत्येक सहकारी संस्थेची वार्षिक सभा घेणं बंधनकारक असतं. जसं सभा घेणं बंधनकारक आहे त्याप्रमाणे विषय पण काही कलम 75 मध्ये नमूद आहे, जसे आर्थिक पत्रकांना मान्यता देणं, संस्थेचा लेखापरीक्षण अहवाल स्वीकारणे, दोष दुरुस्ती अहवाल स्वीकारणे, नवीन लेखापरीक्षकाची नियुक्ती करणे, या विषया बरोबरच आपण सभेचा अजेंडा दिला होता. परंतु सभेत ठरल्याप्रमाणे, सभेतल्या चर्चेप्रमाणे आपलं ऑडिट अजून झालेलं नाहीये संस्थेचं. शासनामार्फत ऑडिटरची नियुक्ती झालेली आहे, त्यामुळे ते ठराव काय आपल्याला पारित करता आले नाही हे नसल्यामुळं. आपण आदर्श उपयोगी शासनाने सांगितले स्वीकारले तो ठराव केलेला आहे. प्राधिकृत अधिकारी समितीने जे जे काही निर्णय घेतले, म्हणजे सेवक कपातीचा असो किंवा काही कर्जदार आणि ठेवीदार यांची रक्कम मॅच करून त्यांना रक्कम देण्याबद्दल असो, कलम 101 बाबत जी काही आपण वसुलीची कारवाई केली आहे त्याबाबत आणि कलम 88च्या अहवालाच्या अनुषंगाने आपण जेव्हा नोटीस काढली तेव्हा कलम 88चा अहवाल प्रतीक्षेत होता, आता रिपोर्ट आलेला आहे, आपण रिपोर्टचं वाचन पण केलेलं आहे. तसंच शेवटचा विषय होता आपल्या ऐन वेळेच्या अध्यक्षांच्या परवानगीने ऐन वेळेच्या विषयांवर बाबत चर्चा करणे. त्यामध्ये आपण ऐन वेळेच्या विषयात असं घेतलंय की जे या दोषांसाठी म्हणजे सन 2015 पासून जो काय हा घोटाळा चालू झाला आहे 13-15 पासून, ते संबंधित ऑडिटरने त्या वेळेस का लक्ष दिलं नाही, तर ते जे काही ऑडिटर आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय परंतु ते फरार आहेत, परंतु त्यांनी पुन्हा अशा सहकारी संस्था ऑडिट करू नये म्हणून त्यांचा डी पॅनलचा आपण एक प्रस्ताव घेतलेला आहे. काही सभासदांनी मागणी केली की या रकमा एवढ्या कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन झालं, मग इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने याच्यावर कशी कारवाई नाही केली, त्याबाबतचा पण आपण ह्या जे मेघहंस फर्म आहे ह्या फर्ममध्ये रक्कम कशी गेली किंवा एवढ्या मोठ्या रकमेचा इन्कम टॅक्स डिपार्टमेंट बद्दल त्यांची नोटीस का नाही आली, त्याबाबत पण आपण पत्रव्यवहार करण्याचा ठराव घेतलेला आहे.
काही संचालकांनी सांगितलं की मूळ कर्जदार व भागीदार यांच्या विलफुल डिफॉल्टर असतील तर त्याच्या विरोधात संस्था IPC चे कलम 403 आणि 415 अन्वये गुन्हा दाखल करू शकते. तर त्याबाबतही आपण एक ठराव पारित केलेला आहे. संस्थेचे इंटरनल ऑडिटर श्री ताराचंद देसरडा यांनी रिपोर्ट दिला नाही, म्हणजे त्यांची नियुक्ती झाली ठरावाद्वारे, त्यांना बिल पण दिलं गेलेलं आहे, तरी त्यांनी रिपोर्ट दिला नाही. बरेच सभासदांचं म्हणणं आलं की या अपहाराला तेच जबाबदार आहेत, त्याबाबतही आपण त्यांच्यावर काय कारवाई करता येईल त्याच्याबद्दल आपण ठराव घेतोय. त्यांच्या मला वाटतं पत्नी का कोणी मला माहित नाही, परंतु उज्ज्वला देसरडा पण आहेत, त्यांची पण CA ची आहे, तर जे CA ची सनद रद्द करायची त्यांचा त्याबाबतचा पण आपण ठराव केलेला आहे. संचालक मंडळाच्या कालावधीमध्येच कलम 138 अन्वये पण शिरूरच्या न्याय कोर्टामध्ये आपण काही केसेस दाखल केल्या, त्या ॲडव्होकेट शांताराम सरोदे, ॲडव्होकेट भाग्यश्री बोरा हे कामकाज पाहत आहेत. त्याबाबतची मला संस्थेमध्ये कधी कागदपत्र दिसले नाहीत, परंतु त्याबाबत पण सभासदांच्या मागणीनुसार त्यांच्याकडून खुलासा घेणं, त्या केसेसचे स्टेटस काय आणि नवीन वकिलाची नियुक्ती करणे याबाबतचा पण ठराव पास केलेला आहे. माननीय उच्च न्यायालयामध्ये मला याबद्दल कल्पना नाही, परंतु माननीय उच्च न्यायालयामध्ये काही संचालकांनी अनामत रक्कम काहीतरी काही रक्कम जमा केलेली आहे, तर ती रक्कम माननीय न्यायालयाला पत्रव्यवहार करून ती रक्कम संस्थेकडे वर्ग करून घेणं व त्याबाबत ठेवीदारांना समान वाटप करणं याबाबतचाही काही सभासदांनी सूचना मांडलेली आहे, तो पण आपण ऐनवेळच्या विषयात घेतलेला आहे. जसे संचालक काही काल थकबाकीदार होते, काहींचं म्हणणं होतं ते अनावश्यक पत्रव्यवहार करून प्राधिकृत अधिकारी समितीला विनाकारण आरोप करून त्रास देतात, तर ऑलरेडी ते डिस्क्वालिफाईड आहेत, परंतु कायद्यानुसार ते निबंधकाने त्यांना डिस्क्वालिफाय करणं आवश्यक आहे. जर ते थकबाकीदार झालेत तर 73 CA अन्वये त्यांच्यावर डिस्क्वालिफाय करण्याचा पण आपण ठराव पारित करायला, तो ठराव आपल्याला माननीय सहाय्यक निबंधक कार्यालयात सादर केल्यानंतर त्यांच्या आदेशानंतर ते डिस्क्वालिफाय होतील. अशा पद्धतीने आपण म्हणजे मेजरली आपण विषय पत्रिकेव्यतिरिक्तच ऐनवेळेच्या विषयातच भरपूर विषय आल्यामुळं आपण या पद्धतीने आपण ठराव मंजूर केलेले आहेत.
आज शिरूर या ठिकाणी ही जी संपदा नागरी पतसंस्था या हॉलमध्ये एक सभा होते. आनंद नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित शिरूर या ठिकाणी जे काही त्यांचे फसवणूक झाली तर त्या संदर्भामध्ये आर्थिक घोटाळा 27 कोटी झालाय. या ठिकाणी जैन सर आहेत, बाकी सर्व मंडळी त्यांच्यावर जाणून घेऊया नेमका काय प्रकार होता सगळा आणि काय सांगाल तुम्ही आजच्या सभेबद्दल सगळं काय?
या पतसंस्थेमध्ये आर्थिक घोटाळा झाला. आर्थिक घोटाळा झाल्यावर शासनाने जे ऑडिट केले त्या ऑडिटनुसार ज्यांनी आर्थिक घोटाळा केला आहे असे चेअरमन अभय चोरडिया आणि त्यांचे फर्ममध्ये भागीदार असलेले प्रवीण चोरडिया आणि कुटुंबीय यांच्यावर FIR दाखल झालेले आहे. त्यानंतर संस्थेचा कारभार पाहण्यासाठी सहकार खात्याने त्रिसदस्य समिती, प्रशासकीय समिती स्थापन केली. त्यामध्ये ठेवीदार प्रतिनिधी म्हणून मला घेण्यात आलेलं आहे. हे सर्व काम करत असताना शासनाचं सहकार्य जरी मिळत असलं तरी सुद्धा जो निर्णय होत आहे, 88 कलमाखाली जी कारवाई झाली त्याचा जो निर्णय झालेला आहे त्याबद्दल आम्ही असमाधानी आहोत आणि जर त्यावर काही पुढे अपील वगैरेची संधी असेल तर तो आम्ही करणार आहोत. दुसरी गोष्ट, कोर्टामध्ये ज्या केसेस चालू आहेत, FIR चालू आहेत, कोर्टाच्या सिस्टीममुळे किंवा दिरंगाई होत असून आरोपी त्याचा गैरफायदा घेत आहेत, त्याविरुद्ध सुद्धा आम्ही काहीतरी पावले सहकार खात्यामार्फत उचलू आणि न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू.
नागरी पतसंस्थेचा हा जो घोटाळा झालेला आहे त्यामध्ये सर्व पेन्शनर, गरीब लोक, बरेचसे हातावर पोट भरणारे यांचे पैसे अडकलेले आहेत. आता याच्यामुळे आमचं अजिबात समाधान झालेलं नाही. आम्ही हा मुद्दा मुख्यमंत्र्यापर्यंत नेऊ ही आमची इच्छा आहे की मुख्यमंत्र्याच्या पुढे जाणार आणि आम्ही आमरण करायला तयार आहोत. बस.
सर, तुम्ही काय सांगाल आजच्या सभेत?
आनंद पतपेढीमध्ये जो अपहार झाला त्या ठेवीदारांचे पैसे मिळवण्यासाठी काय करता येईल आणि किती प्रखरपणे लढा पुढे चालवता येईल तेवढं करण्याची सगळ्यांची तयारी आहे. वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरू आणि सर्व सभासदांना जे ठेवीदारांचे जे पैसे आहेत ते पैसे कसे मिळतील याबाबत सगळेजण प्रयत्न करू.